या की.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे सध्या मुंबईमध्ये उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी लाखोच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईमध्ये सध्या आहे आणि आणखीन आजच्या गौरी लक्ष्मीच्या विसर्जनानंतर आणखीन लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईकडे मार्गस्थ होणार आहे. आपण पाहू शकतो की सोलापुरातल्या घरोघरी जे आहे ते मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी देखावे सादर करण्यात येत आहेत. गणेश उत्सव असू द्या किंवा गौरी गणपती असू द्या, याच्या देखावा म्हणून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात एक देखावा सादर करण्यात आलेला आहे. आपले जे सोलापुरातील गवळी वस्ती भागातील नलवडे घुले परिवाराच्या वतीनं गौरी गौरी गणपतीच्या उत्सवानिमित्त आपण पाहतो की कशा पद्धतीने देखावा केलेला आहे. त्यांनी सर्वप्रथम ऑपरेशन सिंदूर याचा देखावा केलेला आहे की जी शिक्षित नारी सशक्त नारी हा संदेश देखील त्यांनी या माध्यमातून दिलेला आहे. सर्वप्रथम राष्ट्रप्रथम असं म्हणत त्यांनी हा देखावा केलेला आहे. यासह मराठ्यांचे क्रांतीसूर्य स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यासह मराठ्यांचे क्रांतीसूर्य स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील जे छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांचं योगदान ही मराठा समाजाने विसरता येणार नाही. मराठा आरक्षणासाठी या दोन्ही नेत्यांनी जे आपलं बलिदान दिलेलं आहे ते मराठा समाजाने विसरू नये. आणि तिसरा जो मराठा समाजाचा संघर्ष योद्धा म्हणून सध्या आंदोलन करत आहेत ते मनोजदादा जरांगे पाटील हे आपल्या मागण्यावर ठाम आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी यांनी अनेक आंदोलने केली, अनेक मोर्चे काढले आणि त्यांच्या आंदोलनाची दखल या सरकारला घ्यावी लागली. आता हा टप्पा जो आहे आरक्षणाचा तो आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. मुंबईमध्ये आता जे सध्या आरक्षण सुरू आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू आलंय. घुले आणि नलावडे परिवाराच्या वतीने जो देखावा केला आहे त्यात त्यांनी मागणी केली आहे की हे गणराया मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी हे जे सरकार आहे त्याला बुद्धी दे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आपल्यासोबत जे नलावडे कुटुंबातील ताई आहेत ते आपल्यासोबत आहेत. ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमके त्यांनी हा देखावा का केलेला आहे. काय सांगाल ताई तुम्ही?
मी सौ सुलभा बिरजू नलवडे, न्यू लक्ष्मी चाळ, आम्ही देखावा अशासाठी सादर केलेला आहे की मनोजदादा जरांगे मराठ्यांसाठी मुंबईमध्ये जे आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत त्यासाठी त्यांना आमचा पाठिंबा पण आहे आणि गणराया चरणी आणि लक्ष्मी माते चरणी की आमची हीच प्रार्थना आहे की लवकरात लवकर सरकारने आमची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आमच्या मुलाबाळांसाठी OBC मधून आम्हाला आरक्षण लवकरात लवकर मिळावं, एवढीच गणराया चरणी आणि लक्ष्मी माते चरणी आमची प्रार्थना आहे. एवढ्यासाठीच आम्ही हा देखावा केलेला आहे.
आपल्यासोबत काही युवक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमका हा देखावा करण्यापाठील उद्देश काय होता आपला.
नमस्कार, मी प्रसाद. आमचा दरवर्षी आम्ही वेगवेगळा देखावा करतो. ह्या वर्षी पाटील साहेबांचा देखावा केलाय. ह्याचा उद्देश एकच आहे की मी डिप्लोमा स्टुडंट आहे. आज आम्हाला 70% पडतात आणि आमच्या सोबतच्या मित्राला 50% पडतात, पण त्याचा चांगल्या चांगल्या ग्रँड कॉलेजला नंबर लागतो, पण आमचा नंबर लागत नाही. मग आमचा टक्केवारी घेऊन फक्त ह्या जातीचा आहे म्हणून आमचं पाप आहे का, की ह्या जातीचा आहे म्हणून आमचं ऍडमिशन होत नाही? हे सरकारने मुद्दा घेतला पाहिजे की बाबा 80 वाला मुलगा पण त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन होत नाही. एवढेच आमची युवकांचा मुद्दा आहे. आणि पाटील साहेबांना आमचा युवा पिढीचा 100% सपोर्ट राहणार आणि आरक्षण पाहिजे ते बी सरसकट पाहिजे. धन्यवाद.
तर मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी जे इतर 18 पगड जाती आहेत ते सुद्धा आपल्याला पाठिंबा देताना पाहायला मिळत आहेत. आपल्या इथंच या भागातील स्थानिक नागरिक आहेत, काय सांगाल तुम्ही या आंदोलनाविषयी?
साहेब, मराठा आंदोलन म्हणजे जरांगे पाटील आहेत ते खूप म्हणजे खूप दिवसापासून तिने लढत आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आम्ही बी कोळी समाजचे आहे, पण आम्ही त्यांच्या पाठी म्हणजे त्यांना पाठीशी आहे त्यांच्या.
तर ज्या पद्धतीने 18 पगड जाती या छत्रपती शिवाजी महाराजांसोबत होते, त्याच पद्धतीने आज मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असल्याचं आपण चित्र सबंध महाराष्ट्रामध्ये पाहतोय. एकंदरीतच गौरी जे लक्ष्मी आहेत त्यांच्या देखाव्यामध्ये अनेक ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्याचं चित्र आपल्याला एक प्रकारे पाहावयास मिळत आहे. एक प्रकारे त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिल्याचं चित्र सबंध सोलापूर शहर जिल्ह्यात पाहावयास मिळत आहे. NavaRashtra साठी विशाल भांगे, सोलापूर.